मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव तालुका शेवट जिल्हा एकवीस बावीस तेवीस जुलै दरम्यान राज्यात पुन्हा पा। पावसाचा जोर वाढणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा राज्यात इतर परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस दरम्यान राज्यात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे काही ठिकाणी होणार आहे कुठं मुसळधार होणार आहे त्याच्यामुळे हा अंदाज लक्षात घ्यायचा राज सांगायचं झालं तर मुंबईच्या सर्व जनतेने एक सतर्क राहण्याचं सांगतो की राज्यामध्ये मुंबई मुंबई नाशिक या भागामध्ये उत्तर महाराष्ट्राकडे जवळपास एकवीस जुलै बावीस तेवीस जुलै दरम्यान मुंबईकडे मुसळधार पाऊस पडणार आहे उत्तर महाराष्ट्राकडे मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यामध्ये राज्यात सांगायचं झालं तर परत एकदा पंचवीसच्या पंचवीसच्या पर दरम्यान परत एक पट्टा येणार आहे त्याच्यामुळे पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान जुलै दरम्यान देखील राज्यात चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा सुरुवात होणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडत वड्याला आल्या पाणी आल्याच्यानंतर पुलाच्या पोचून शेतकऱ्यांनी आपण पूल ओलांडू नये म्हणून ही काळजी सतर्कते घेणं गरजेचं आहे या सांगायचं झालं तर राज्यामध्ये म्हणजे अठ्ठावीस जुलैपर्यंत जिल्ह्यावाई घेऊ पूर्व विदर्भ पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्ह्यात जिल्ह्यामध्ये अठरा ते अठ्ठावीस जुलै अठ्ठावीस जुलैपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे पाऊस काही बंद होणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यावा धन्यवाद